बाबतीत सर्वात मोठे अपडेट आता समोर आलेले आहेत. भारत सरकारने आधार कार्ड बाबतीत सर्वात मोठे अपडेट आता आणलेले आहे. तुम्हाला आधार कार्डचं हे काम नाही केलं तर तुमचं आधार कार्ड बंद होऊ शकतं. आता तुम्हाला तर माहित आहे आधार कार्ड हे आपलं अतिशय महत्वाचं असणारं ओळखपत्र आहे. आता तुम्हाला आधार कार्ड बाबतीत तुम्हाला कोणतं काम करायचं आहे याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हाला काम करायचं आहे ते म्हणजे तुमचा आधार कार्डचा नंबर मोबाईल नंबरला लिंक करायचा आहे. अनेक लोकांनी हे आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक सुद्धा केलेलं आहे. तर तुम्हाला आधार कार्ड लिंक कसं करायचं याची संपूर्ण माहिती संपूर्ण तुम्हाला वेबसाईटद्वारे, आता तुम्हाला कोणती वेबसाईट तुम्हाला सर्च करायचं आहे याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्वाचा होणार आहे. तर तुम्हाला आधार कार्ड मोबाईलला लिंक केलं तर तुम्हाला याचे फायदे कोणकोणते होते हे थोडक्यात एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. आणि याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरला मोबाईलवरती कसं लिंक करायचं याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला ह्याच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ अतिशय महत्वाचा होणार आहे. सर्व आधार कार्ड भारतातल्या प्रत्येक व्यक्तीने हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबर तुमचा लिंक करायचा आधार कार्डाला. तर तुम्हाला आधार कार्डला लिंक केल्यानंतर तुम्हाला कोणतं तुमचं आधार कार्ड हरवलं तरी तुम्हाला घरी आपण पाच मिनिटामध्ये बसून सुद्धा तुम्ही आधार कार्ड काढू शकता. तर दुसरा फायदा आहे, आधार कार्ड तुम्ही मोबाईलला लिंक केला तर तुमचं जे पॅन कार्ड आहे पॅन कार्ड सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये भेटतं. तर दुसरा फायदा आहे तो म्हणजे सरकारी कोणतंही तुमचं कागदपत्र काढायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड हरवलं असेल तर तुम्ही मोबाईलमध्ये पाच मिनिटाच्या आतमध्ये तुमचे मोबाईल आधार कार्डचं लिंक असेल तर तुम्हाला लगेच तुम्हाला आधार कार्ड तुम्हाला काढून भेटतं. आणि जे तुमचे अडीअडचणी आहेत सरकारी कागदपत्र कोणतेही तुम्हाला कागदपत्र काढायचे असतील तर तुम्हाला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला लगेच त्याच्यावरती तुम्हाला काढून भेटतं. तर दुसरं तुम्हाला चौथं काम आहे ते म्हणजे चौथा फायदा आहे म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक केला तर जाणून घेऊया. ते म्हणजे मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असलं तर तुम्हाला आता तुम्हाला कुठेही गेलं तर सार्वजनिक ठिकाणी तुम्ही फिरायला गेला कुठे गेला तर तुम्ही लगेच तुम्हाला डाउनलोड करून तुमचं आधार कार्ड लिंक करून तुम्ही त्या सार्वजनिक ठिकाणी तुमचं ओळखपत्र म्हणून तुम्ही भारतामध्ये कुठे फिरायला गेला, जगामध्ये कुठे फिरायला गेला तर आधार कार्डला तुमचे ओळखपत्र म्हणून तुम्हाला तिथे दाखवलं जातं. तर तुम्हाला आधार कार्ड लिंक कसं करायचं याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर पाहूया आपण आधार कार्ड कसं लिंक करायचं.
तुम्हाला तिथं गुगल क्रोम वरती जायचं आहे. गुगल क्रोम वरती गेल्यानंतर तुम्हाला जी पोस्टाची लिंक आहे तिथं जाऊन तुम्हाला संपूर्ण लिंक सर्च मारायचं आहे. सर्च मारल्यानंतर तुम्हाला तिथं नाव टाकायचं आहे. आता तुमचं नाव काय आहे तिथं कम्प्लीट नाव टाकायचं आहे. कम्प्लीट नाव टाकल्यानंतर तुम्हाला जे पत्ता विचारतं तुम्ही कुठे राहता काय राहता, तालुका पत्ता कोणत्या ठिकाणी टाकता. पत्ता टाकल्यानंतर तुम्हाला कोणता पिनकोड आहे ते पिनकोड टाका विचारला जातो, तिथे पिनकोड टाकायचा. पिनकोड टाकल्यानंतर आपला ईमेल I D टाकायचा. आता तुम्ही तुमचा कोणता ईमेल I D कोणकोणते तुम्ही मोबाईल तर वापरत असाल तर कंपल्सरी ईमेल I D असतो, तर तुम्ही तिथे ईमेल I D वापरायचा आहे. तुम्हाला आता कोणकोणता ईमेल I D कोणता टाकायचा आहे, जे मोबाईल नंबरला लिंक आहे तो जो चालू मोबाईल ईमेल I D तोच तुम्हाला तिथे ईमेल I D upload करायचा आहे. नंतर तुमचा तिथं मोबाईल नंबर वापरतं वापरत मागतं तर तुम्हाला तिथं मोबाईल नंबर वापरायचा आहे. मोबाईल नंबर वापरल्यानंतर तुम्हाला दुसरं खाली एक ऑप्शन येतो ते म्हणजे सिलेक्ट ऑप्शन, सिलेक्ट सर्व्हिस, म्हणजे तुम्हाला आता नेमकी कोणती सर्व्हिस पाहिजे. त्यामध्ये मेल बुकिंग आहे, मेल डिलिव्हरी आहे, फायनान्शियल सर्व्हिस आहे, नंतर I P P B Jeevan Pramaan digital life service certificate आहे, नंतर अदर सर्व्हिसेस, नंतर खाली तुम्हाला aadhar services तुम्हाला दिसतं, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरं पेज ओपन होतं. दुसरं पेज ओपन केल्यानंतर तुम्हाला आज जे मी जी जी माहिती भरली, आता दुसरं एक तुम्हाला सिलेक्ट करायचं, ते म्हणजे आपल्याला पाच वर्षाच्या आतील मुलाचं mobile number link करायचा आहे की त्याच्यापेक्षा जास्त मोबाईल नंबरला लिंक करायचा आहे, त्यापैकी दोन्हीपैकी आपल्याला एकावरती क्लिक करायचं आहे. पाच वर्षाच्या लहान असेल तर तुम्हाला त्याच्यापेक्षा त्याला क्लिक करायचं, न आपण मोठ्या माणसाचं काढायचं असेल तर तुम्हाला त्याच्या खालच्या ह्याला ऑप्शन करायचं. नंतर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरं एक पेज ओपन होतं. पेज ओपन केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तिथं ओ टी पी टाकायचा. आता ओ टी पी टाकायचा, सुरुवातीला पाहायचं एक करेक्ट ओ टी पी तिथं टाकायचा. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला आता ओ टी पी जे ओ टी पी आलाय तो तिथं अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म रिक्वेस्ट म्हणून तिथं खालचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्हाला कन्फर्म रिक्वेस्ट टाकल्यानंतर तिथं कन्फर्म रिक्वेस्ट टाकल्यानंतर तुम्ही आज झूम करून पाहू शकता. तो तिथं तुम्हाला कन्फर्म रिक्वेस्ट टाकायचा. थोड्या वेळ जरा वेळ घेतो. वेळ घेतल्यानंतर तुम्हाला वर दिसते, तुम्हाला फिरत असले थोडा वेळ घेतल्यानंतर तुम्हाला दुसरा सुद्धा हे येतं. नंतर दुसरं पेज सुद्धा ओपन होतं. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा ह्याच्यावरती दिसतंय, तुम्ही पाहू शकता एंटर mobile number, म्हणजे आपल्याला जो mobile number link करायचा आहे तो तुम्हाला करेक्ट mobile नंबर तिथे टाकायचा आहे. करेक्ट मोबाईल तर तुम्ही चुकीचा तर mobile number टाकला तर तुम्हाला चुकीचा मोबाईल नंबर तो तो कनेक्ट होणार नाही. तुमच्या नावावर जे आधार कार्डावर जो मोबाईल नंबर घेतलाय तोच मोबाईल नंबर तिथे टाकायचा आहे. मी आता सुरुवातीला बघा चुकीचा मोबाईल नंबर टाकून पाहिलाय तर ते लिंक होत नाही. तर जो आपल्या आधार कार्डवरती नंबर घेतलाय तोच नंबर तुम्हाला तिथे लिंक करायचा आहे. तर जराशी आपली नंबरमध्ये चुकी झाली तर तुम्हाला ते mobile number link होणार नाही. आपण ज्यावेळेस मोबाईल नंबर घेताना aadhar card दिलेलं असते त्यामुळे ते भारत सरकारकडे त्याचा डेटा सुद्धा त्याच्याकडे असतो. आता तुम्ही हे झालं इथेपर्यंत तुम्ही इथे रिक्वेस्ट पाठवली. रिक्वेस्ट पाठवल्यानंतर आपल्याला स्टेटस चेक म्हणजे आपल्याला बाबा रिक्वेस्ट तर पाठवले, आता रिक्वेस्ट पाठवल्यानंतर मला आपलं कुठेपर्यंत आले, काय आले, पेंडिंग सगळे माहिती तुम्हाला तिथे दिली जाते. आता माहिती तुम्ही पाहू शकता सुद्धा माहिती, त्यामध्ये तुमचं स्टेटस काय, आता आपण आत्ताच पाठवले त्यामुळे आपलं.
आता तुम्ही पाहिलं असेल aadhar card कसं लिंक करायचं, काय करायचं याच्याबद्दल. आता aadhar card तुम्ही सुद्धा पाहिलं असेल कसं लिंक केलं, काय केलं. तर याच्यामध्ये तुम्ही पोस्टामध्ये जाऊन तुम्ही लिंक सुद्धा केलं. तर आता तुम्ही आता इथपर्यंत तुम्ही प्रोसेस पाहिली. प्रोसेस पाहिल्यानंतर तुम्हाला जे आता प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये वेळ लागतो. वेळ लागल्यानंतर जे पोस्ट ऑफिस आहेत, पोस्ट ऑफिसचा पेंडिंग मध्ये दाखवतो, ते पेंडिंग मध्ये दाखवल्यानंतर पोस्ट ऑफिसला मेल जातो. तर तिथे कर्मचारी येतात. कर्मचारी कर्मचारी आल्यानंतर तुमची जी रिक्वेस्ट पाठवली पोस्टाकडून ते रिक्वेस्ट अक्सेप्ट करतात. अक्सेप्ट केल्यानंतर त्यांचा तुम्हाला एक कॉल सुद्धा येतो, मेल सुद्धा येतो. मेल आल्यानंतर तुम्हाला मेल आल्यानंतर तुम्हाला तिथं जे फी आहे ती फी तिथं तुम्हाला भरायची आहे. म्हणजे पन्नास रुपयेपर्यंत तुमची फी असते, फी तिथं तुम्हाला भरायची आहे. फी भरल्यानंतर तुम्हाला
तुम्हाला आधार कार्ड आहे ते जे मोबाईल नंबरला ऑटोमॅटिक लिंक होतं. ऑटोमॅटिक लिंक झाल्यानंतर तुम्हाला लिंक झालेल्याचा मेसेज सुद्धा येतो. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा, ज्या ज्या लोकांना आधार नंबर लिंक करायचा आहे अशा लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद. तुम्हाला तिथे गुगल क्रोम वरती जायचं आहे. गुगल क्रोम वरती गेल्यानंतर तुम्हाला जी पोस्टाची लिंक आहे तिथं जाऊन तुम्हाला संपूर्ण लिंक सर्च मारायचा आहे. सर्च मारल्यानंतर तुम्हाला तिथं नाव टाकायचं आहे. आता तुमचं नाव काय आहे तिथं कम्प्लीट नाव टाकायचं आहे. कम्प्लीट नाव टाकल्यानंतर तुम्हाला जे पत्ता विचारतं, तुम्ही कुठे राहता, काय राहता, तालुका, पत्ता, कोणत्या ठिकाणी टाकता. पत्ता टाकल्यानंतर तुम्हाला कोणता पिनकोड आहे ते पिनकोड टाका विचारला जातो, तिथे पिनकोड टाकायचा. पिनकोड टाकल्यानंतर आपला ईमेल I D टाकायचा. आता तुम्ही तुमचा कोणता ईमेल I D, कोणकोणते तुम्ही मोबाईल तर वापरत असाल तर कंपल्सरी ईमेल I D असतो, तर तुम्ही तिथे ईमेल I D वापरायचा आहे. तुम्हाला आता कोणकोणता ईमेल I D कोणता टाकायचा आहे, जे मोबाईल नंबरला लिंक आहे तो जो चालू मोबाईल ईमेल I D तोच तुम्हाला तिथे ईमेल I D upload करायचा आहे. नंतर तुमचा तिथं मोबाईल नंबर वापरतं वापरत मागतं, तर तुम्हाला तिथं मोबाईल नंबर वापरायचा आहे. मोबाईल नंबर वापरल्यानंतर तुम्हाला दुसरं खाली एक ऑप्शन येतो, ते म्हणजे सिलेक्ट ऑप्शन, सिलेक्ट सर्व्हिस. म्हणजे तुम्हाला आता नेमकी कोणती सर्व्हिस पाहिजे, त्यामध्ये मेल बुकिंग आहे, मेल डिलिव्हरी आहे, फायनान्शियल सर्व्हिस आहे, नंतर I P P B Jeevan Pramaan digital life service certificate आहे, नंतर अदर सर्व्हिसेस, नंतर खाली तुम्हाला aadhar services तुम्हाला दिसतं, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरं पेज ओपन होतं. दुसरं पेज ओपन केल्यानंतर तुम्हाला आज जे मी जे जी माहिती भरली, आता दुसरं एक तुम्हाला सिलेक्ट करायचं, ते म्हणजे आपल्याला पाच वर्षाच्या आतील मुलाचं मोबाईल नंबर लिंक करायचा आहे की त्याच्यापेक्षा जास्त मोबाईल नंबरला लिंक करायचा आहे, त्यापैकी दोन्हीपैकी आपल्याला एकावरती क्लिक करायचं आहे. पाच वर्षाच्या लहान असेल तर तुम्हाला त्याच्यापेक्षा त्याला क्लिक करायचं, न आपण मोठ्या माणसाचं काढायचं असेल तर तुम्हाला त्याच्या खालच्या ह्याला ऑप्शन करायचं. नंतर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरं एक पेज ओपन होतं. पेज ओपन केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तिथं ओ टी पी टाकायचा. आता ओ टी पी टाकायचा, सुरुवातीला पाहायचं एक करेक्ट ओ टी पी तिथं टाकायचा. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला आता ओ टी पी जे ओ टी पी आलाय तो तिथं अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म रिक्वेस्ट म्हणून तिथं खालचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्हाला कन्फर्म रिक्वेस्ट टाकल्यानंतर तिथं कन्फर्म रिक्वेस्ट टाकल्यानंतर तुम्ही आज झूम करून पाहू शकता, तो तिथं तुम्हाला कन्फर्म रिक्वेस्ट टाकायचा. थोड्या वेळ जरा वेळ घेतं, वेळ घेतल्यानंतर तुम्हाला वर दिसते, तुम्हाला फिरत असते.